ऐसी अक्षरे रसिके. आजचे साहित्यिक आहेत प्राध्यापक त्र्यं. V. Sardeshmukh. त्र्यं. V. Sardeshmukh यांचं पूर्ण नाव त्र्यंबक विनायक सरदेशमुख. त्यांचा जन्म अक्कलकोट इथं 22 नोव्हेंबर 1919 रोजी झाला. प्राध्यापक त्र्यं. V. Sardeshmukh यांची प्रतिभा विविध साहित्य प्रकारात मुक्त संचार करते. कवी, कादंबरीकार आणि साक्षेपी समीक्षक म्हणून त्यांनी आपल्या नावाची मुद्रा मराठी साहित्यात उमटवली आहे. ससेमिरा, बखर एका राजाची, डांगोरा एका नगरीचा आणि उच्छाद या त्यांच्या कादंबऱ्या मराठी साहित्यात लक्षणीय ठरल्या. सामाजिक जीवनाचा अत्यंत व्यामिश्र असा गोफ त्यांच्या कादंबऱ्यातून त्यांनी विणला. त्यांचं लेखन जीवन संदर्भाशी विणलेलं असल्यानं स्वभावतःच ते सत्यशोधक आणि सद्भावपूजक झालंय. डांगोरा एका नगरीचा या त्यांच्या कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. कविता चंद्रकेतूची आणि उत्तररात्र, तुरे चंद्रफुलांचे हे त्र्यं. V. सरदेशमुखांचे काव्यगुच्छ. ऐन तारुण्यात वैशाख या कविनामानं त्यांनी काव्य लिहिलं. सरदेशमुखांची कविता विलक्षण सोशिक आहे. त्यात हृदय संवेदन आहे. व्यथित हृदय प्रीतीचं दर्शन जसं आहे तसं जीवनातल्या शिव अशिवाचंही दर्शन तिच्यात आहे.
ती दशमीची रात्र चांदणी मावळतीला चंद्र ढळे. देवघरातील वात उजळता डोळ्यामधले जळन खळे. दीनदयाळा पतित पावना नाव लागली धारेला. कर्णधार हो पंखाखाली घेशील कारे बाळाना. कुंकुमाक्षता वाहून आलो ओसरीवरी हळूचसे. चार वासरे तृणासनाच्या सुखशयनावर पडलीसे. निढळावरती रोळत चांदणे गालावरती हसे खळी. दुजा पहुडला कुशीत घेऊन मुक्ताईची दीपकळी. सोपानाला पाहून उघडा चित्त बावरे भडभडले. खांद्यावरल्या उपवस्त्राने चौघा नाही झाकी आले. गाढ झोपल्या हरिण पाडसा टाकून देशांतरी आलो. वणवण झाली असतील बाळे मनी येऊनी तळमळलो. कसा करंटा किती अदय मी करुण जळाने घर भरले. अर्धांगीवर अविश्वसूनी यतिमार्गामी अनुसरले. अंजन पडले डोळ्यामधी जै प्रेमपंथ मी आचरिला. संन्याशाच्या चोख निवृत्तीस मांडीवर मी खेळविला. ज्ञान पाठीशी रांगत आले तळ गाभारा लखलखला.
बोबड कांद्या वचनानीही जीवा धीरा शांतविला. एका हाती निवृत्तीसन दुसऱ्या हाती ज्ञानाला, एका हाती निवृत्तीसन दुसऱ्या हाती ज्ञानाला, घेऊन चढलो ऐन चढणीचा सुगमपणे सोपान भला. कडकडून मग भेटे मुक्ता लेक लाडकी उद्धरिणी, असे वाटते मरून यावे तिच्या पोटचे होऊन. पंढरीनाथा कशासही रे दिलीस गुणसुंदर बाळे, मुकेन घेता उरीन धरिता तसेच आलो परभारे. ती दशमीची रात्र चांदणी मावळतीला चंद्र ढळे, देवघरातील वात उजळता डोळ्यामधले जळण खळे.
त्र्यं. सरदेशमुख हे नाट्यभाष्यकार तर आहेतच, पण टाहो, थैमान यासारखी नाटकंही त्यांनी लिहिली आहेत. सिद्धार्थ पूर्वेची यात्रा आणि देवदूत ही त्यांनी अनुवादिलेली पुस्तकंही लक्षणीय आहेत. अंधार यात्रा, गडकऱ्यांची संसार नाटकं, प्रदेश साकल्याचा, रामदास प्रतिमा आणि प्रबोध, धुके आणि शिल्प, शारदीय चंद्रकळा, स्फटिक दिवे ही त्यांची समीक्षेची पुस्तकं जाणत्या विचारवंतांनीही गौरवलेली आहेत. त्यांच्या अशा वाङ्मयीन कर्तृत्वामुळं महाराष्ट्र राज्य साहित्य पुरस्कार, महाराष्ट्र साहित्य परिषद पुरस्कार, प्राध्यापक राश्री जोग समीक्षा पुरस्कार, भैरूरतन दमाणी साहित्य पुरस्कार, कैलासवासी केशवराव कोठावळे पुरस्कार, माधव मनोहर नाट्यसमीक्षा पुरस्कार, प्रियदर्शनी अकादमी पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार अशी अनेक झळकती मानचिन्ह त्यांना लाभली आहेत. ऐसी अक्षरे रसिके. आजचे साहित्यिक होते प्राध्यापक त्र्यं. V. Sardeshmukh. संहिता लेखन प्राध्यापक सुहास पुजारी यांनी केलं होतं. ही Akashwani Solapur केंद्राची निर्मिती होती.